भुरकवडी खटाव येथे एक मैदान भरलं आणि रात्रीची मुलाखत घेण्याचं कारण काय मित्रांनो, बैलगाड्यात भरपूर मुलाखती घेतल्यात, पण मला आवर्जून ज्याचा पहिला गुलाल असतो आणि जो वेगळा कोणतरी बैल उमटतो त्याची मुलाखत घ्यायला आवडतं. आणि आज असाच एक नवीन कोरा चेहरा मिळाला आहे मित्रांनो. बैल आहे बिदालचा. सांगा कुठलाही बैल आहे, काय आहे, कशा पद्धतीनं?
बिदालचा बैल आहे, जगदाळे ज्वेलर्स पुसेगाव त्यांचा बैल आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे आपलाच आहे, एक मालक आहे त्याचं, हर्षद जगदाळे.
हम्म, हम्म. हम्म.
तर वासरू पहिल्यापासूनच पळतंय.
नाव काय आहे बैलाचं, वासराचं?
बैलाचं नाव रायफल आहे.
बर.
रायफल पहिल्यापासूनच वासरू पळतंय, म्हणजे स्पीड आहे, पण त्याला बैल लागत नव्हती चांगली.
हां.
आणि आपला दुसरा बाजीराव म्हणून बैल पळतो, त्यामुळे ह्याच्यावर जरा लक्ष कमी होतं.
हम्म. हम्म. हम्म.
अलीकडे लक्ष द्यायला सुरुवात केली वासरानं गोलाल केला.
हम्म. गुलाल केला आणि त्याच्या आयुष्यातील हा पहिला गुलाल आहे मित्रांनो. किती वर्ष लागली त्यासाठी?
3 वर्ष लागली.
3 वर्ष.
3 वर्ष.
पहिल्यांदा बैल पुरला आणि पहिला
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
गुलाल घेतला.
पहिला गुलाल घ्या.
म्हणजे त्याच्या तोडीचा बैल लागला आणि त्यानं गुलाल घेतला.
गाडी बांधून आपण प्रत्येक मैदान वासरू आणत होतो.
आजपर्यंत गाडी बांधून पळवलं बस.
हो, गाडी बांधून आजपर्यंत वासरू
पण आता 3 वर्ष लागली का हो गुलाल भेटत नव्हता, प्रामाणिकपणे सांगा.
प्रामाणिकपणे म्हणजे जेवढी बैल घातली का नाही, बैल पुरतच नव्हती. त्याला काय करायचं, गाडी बांधून वासरू ओढून धरायला लागायचं. त्यामुळे एकतर गाडीचं स्पीड कमी व्हायचं किंवा साईडचा बैल मग बाहेर जायचं. जर वासरू ओढून धरल्यानंतर बैल बाहेर जात होता साईडचा.
जोवर गुलाल नाही तोवर आपल्याला चांगली बैल भेटत.
बरं, थांब थांबा एक मिनिट. हा काय भारी मुद्दा मांडतात बघा की आत्ता बैल धरलाय गुलाल, आता बैल काय म्हणत होता तुम्ही?
जोवर गुलाल भेटत नाही तोवर चांगली बैल भेटत नाहीत.
म्हणजे आजपासून वेगळा इतिहास.
वासराला जवळ हा आजपासून वेगळा 100% आजपासून वेगळा इतिहास असेल.
बर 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 बर.
<laughs>
आता त्यांनी सांगितलं कुठनं बैल घेतलाय हा नक्की?
बिदलमध्येच घेतलाय, आपल्याच गोट्यावरचा बैल आहे.
बिदल. हा बर.
हो,
आता
आपल्याच गोट्यावर जन्म झाला याचा आणि बिदलमध्येच राहिला, शेवटपर्यंत बिदलमध्येच राहील.
हां हां कशा पद्धतीनं त्याला शिकवण वगैरे दिली पाहिजे सांगा.
शिकवण म्हटलं तर फेरं वगैरे काढायचो पहिल्यांदा घोड्यासोबत पळावला, म्हणजे फेरं काढायला.
हम्म.
मग नंतर हळूहळू कमी स्पीडची बैलं घालून घालून चांगलं स्पीड, पहिल्यापासून चांगलं स्पीड लावत होता.
हम्म. हम्म.
आणि मैदानात काढायला चालू केलं पण त्याच्या स्पीडची बैल आम्हाला बैल भेटत नव्हती.
हम्म.
पण फेऱ्याला <laughs>
त्याच्या स्पीडची पाहिजे अशी बैरं भेटली नाही.
एखाद्याला जर पायरा द्या म्हणलं तर ते म्हणायचे आधी एक मैदान बाजीराव द्या, मग तुम्हाला हा बैल देतो ह्याला पायऱ्याला.
हां हां बरं बरं, म्हणजे अल्टरनेटिव्ह.
नाही कसं होतं हां
बरं हां. पण आता समजा रायफल पळला तुम्ही सांगितलं, 3 वर्ष लागली गुलालाला. ह्याच्या थोडं डिटेल सांगा. डावीनं पळतोय, उजवीनं पळतोय,
हो, दोन्ही खांदी पळतो बैल. उजवीनं आतनं बाहेरनं पब्लिकला असलं तरी काय अजिबात दाबत नाही, काय नाही, काय नाही.
आतून बाहेरून, तरी कुठल्या खांदाला चांगलं स्पीड आहे?
उजवीनं चांगला पळतो आणि डावीनं पब्लिक असेल तर अजून स्पीड आहे, चांगलं स्पीड आहे.
हा.
जेवढं पब्लिक तेवढं स्पीड डावीनं.
पण याचा मेन खानशी कुठली? उजवी.
उजवी, हां, उजवा मेन खांद उजवा.
बर. आणि प्युअर असं खिलार चांगल्या एकदम आपण म्हणू कोळातील दिसतंय ही नक्की जात खिलारच का अजून कुठली पोट?
हो, खिलार, खिलारच, खिलारच.
हा ना.
हो, ह्याचा बाप कपिलामध्ये आहे, कपिला खिलार. आई पांढरी होती, मग ते कलर आईवर पडला.
बर. हां
बाकी मग काय पारा असेल वासराचा की ते बापावर.
हां
पण बैल हां
त्याचा बाप आणि पुसेगावच्या मेजरचा शंभू आहे का नाही काळा, त्याचा बाप एकच आहे.
हां हां, म्हणजे हा बरोबर, ते मेजरी हिंद केसरी झालेलं बैल पुसेगावात राहिलेले त्यांचे आणि एकच आहे त्याचे वडील.
हां हां हां.
पर आता आपण सगळं बघताय तुम्ही, तर किती लोकांची टीम आहे? नवीनच दिसताय तुम्ही सगळे.
सगळी पोरं आपली बारकी आहेत.
हां.
लाईक 25 वर्षापासून 25 वर्षापर्यंत, त्याच्यापेक्षा मोठी पोरच नाहीत आमच्याकडे.
हम्म, हम्म,
आम्ही जर बैल आणतो, पळवायचं सगळं, गाडी बांधणं म्हणा, शिकवायला पण आम्हीच,
हम्म, हम्म.
त्यामुळे काय होतं,
आमचीच पोरं. आमच्याकडे काय ड्रायव्हर नाही गाडी बसायला, आपली पोरच कोण ना कोणतरी शिकत शिकत गेली, पोरांनी शिकवलं गाडी हाणून.
काय म्हणताय तुम्ही?
आतापर्यंत कसं झालं, हे सगळी नवीन पोरं मुलं असल्यामुळं ना कुणी पैरं द्यायचं म्हणलं पुढून तर समोरून पैरवाला म्हणजे त्या क्षेत्रात आता नौके असल्यामुळे ना पैरं देणार नाही ती, म्हणजे टॉपच्या बैलांसंग पैरं कमी व्हायचं.
हम्म,
आणि जास्त करून म्हणजे जयची ओळख जास्त आहे, पण तरी त्याने एखाद्या जणाला फोन केला की आम्हाला बैल द्या, तर ते पहिल्यांदा त्यांचं प्रश्न असणार की आम्हाला बाजीराव कुठल्या मैदानाला देत आहे.
हम्म, हम्म. बर, आज गुलाल. हां बोला.
आणि महत्त्वाचं म्हणजे आजचा गुलाल आम्हाला इतका अपेक्षित होता, कारण की आता 27 तारखेला दहिवडीत मैदान झालं ना, त्या मैदानात गाडी बांधून पहिला खालनं कच्च्यापासून निकालापर्यंत कासरा हातातून सोडून दिला नव्हता, गटाला सेमीला.
हम्म, हम्म. हां हां.
आणि सेमीला म्हणजे काय कारण असतो म्हणजे खूण थोडासा दुसरा खूण म्हणजे ह्याच्या जोडीला जे होता ते तासाला थोडासा गेल्यामुळं ना गाडी 2 नंबरला उतरली. पण आज ठामपणे त्याला येताना आम्ही दोघं संघच गाडीत आलतो, त्याला म्हणलं होतं काय जरी झालं तरी फक्त आपल्याला गटाला गाडी पहिली बैल पुरला तर आज आपण 100% गुलालात राहणार म्हणजे राहणार.
हम्म. काय होतं, आपण मुलाखत घेतो ना, पैरेकरे खूप महत्वाचे असतात. सांगा बैल कुठला होता?
पुसेगावमध्ये एक बैल आहे मुंबईवाल्याने सांभाळायला, स्वप्नील जाधव म्हणून, त्यांच्याजवळ लक्षा म्हणून लांडा, त्या बैलाला पण स्पीड लय आहे, तो पण बैल अंधारात आहे पायऱ्या वाचून.
हां हां. बरं बरं बरं.
बैलाचा आता स्पीड, एवढं बैलाला स्पीड आहे, आज कुठला पण बैल घाला वासरू कधीच कमी पडणार नाही त्याला, एवढं बैलाला स्पीड आहे आता.
हम्म, हम्म. दाताला कसं आहे?
दाताला दुसरा आहे आता.
दुसरा आहे. बरं, आता ह्यो पहिलाच गुलाल, मग सेलिब्रेशन वेगळं असेल.
सेलिब्रेशन राहील, आनंद तर खूप आहे सगळ्यांना.
आनंदच लय झालाय आम्हाला सगळ्यांना.
डीजे असणार आज.
आज आनंद एवढा झालाय का नाही की त्यानं म्हणजे करून दाखवलं, त्या हिमतीवर करून दाखवलं की बाबा हाय
हां.
कुठंतरी ही सुरुवात आहे आमची असं म्हणता येईल.
माझ्यात.
प्रत्येक ड्रायव्हर
सर.
पहिला गुलाल सुरुवात आहे आज.
मैदानात बसलं,
हं?
हां हां हां
प्रत्येक ड्रायव्हर खटावकर गाडी एक नंबर त्यांनी आज पण आणि देवडीच्या पण मैदानात ते म्हणलं वासरू मी पैरं घालतो आता, म्हणलं वासरू 100% मोठ्या मैदानात राहणार राहणार.
हां हां हां.
आणि सिद्धू ड्रायव्हरची एक चांगली मदत आहे आम्हाला. आणि SJ ड्रायव्हरने शिकवला सुरुवातीपासून बिदालचा SJ driver त्याने.
सिद्धू ड्रायव्हरच्या. काय माहिती आहे का, पहिली तुमची मुलाखत आहे आणि ही पहिलीच वेळ आहे ना गुलाल असल्यामुळे, त्यामुळे काय लोकांचे नामोल्लेख राहतील तर समजून घ्या.
पहिलं पहिलं पहिल्यांदा. हा, कॅमेरा पुढे आम्ही पहिल्यांदा आलोय, आजपर्यंत मागच आहे.
तर सेलिब्रेशन. हां हां हां.
आणि नियोजन खरं नियोजन तानाजी लावंड निडळ त्यांनी केलं आणि मदत आम्हाला जॉन्ट्याचे मालक संतोष जाधव यांनी केली.
बोला, काय म्हणताय?
आणि जाधव
आणि संतोष जाधव, अनिकेत फडतरे ह्यांची पण तालुका अध्यक्ष आहेत मान तालुक्यात, त्यांची पण सगळ्यांची म्हणजे आहे.
हां, म्हणजे सगळ्यांची मदत आहे. हां
टांग पळा पण होती, मी
हां.
काय काय म्हणताय?
टांग दिले.
तुम्हाला चकडं भेटत नव्हतं का?
आज आम्हाला टांग नव्हतं आज.
गटाला आम्ही
कसं मग?
गटाला आम्ही एक टांग होतं घेतलं पुसेगावचं बापूंचं.
पुसेगावच्या बापूंच्या पक्षाचं सेमीला मोठ्या सोन्याचं छकडा वापरला
हा,
हा,
कुठला मोठा सण आपलं?
सोनारपाड्यात
सोनारपाडा आता
बर बर बर.
आणि फायनलला जॉन्ट्याचा छकडा वापरला.
बिदालमध्ये आहे ना सोनार.
अरे हा,
आणि छकडा पण जॉन्ट्या भरून गेला होता. आम्ही 5 किलोमीटर जाऊन टांग गाडीवर घेऊन आलो, मग झोपायला घेतला आम्ही बैल.
सोन्याचा छकडा वापरलाय म्हणजे अपयश शक्यतो येणार नाही आता माहित आहे.
नाही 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 नाही, पहिला गुलाल भेटला, आता सुरुवात आहे, अजून लय गुलाल करायचे.
हा, घ्या मग छकडा घ्या आता येणाऱ्या बक्षिसामधून.
नाही नाही, आता घेऊ. <laughs>
आणि चांगला आहे, म्हणजे सोन्याचाच आपला जो छकडा तो लकी ठरला तुम्हाला म्हणू.
हो हो हो.
आणि सोन्याचा छकडा असल्यामुळे मी आत्ताच म्हणलो की शक्यतो पराभव त्याच्यावर होणारच नाही, कारण तसा बैलच आहे तो. आणि आत्ता रायफलनं तर सुरुवात केलेली आहे. आता पुढचं नियोजन कसं, पैरं कसं घेणार, देणार किंवा घेणार, काय कशा पद्धतीने पैऱ्याचं नियोजन होणार?
पायऱ्याचं नियोजन होत जाईल आता, थोडा आराम द्यावा म्हणतोय बैलाला, सारखं पण नाही.
हम्म.
एक 8 दिवसांनी मग काय होईल ते नियोजन, आता पुढच्या मैदानाचं कसं असेल तसं नियोजन होईल.
हम्म.
अजून तर काय नियोजन नाही पुढचं, जसा बैल भेटेल किंवा काय होईल तसं नियोजन होईल पुढं.
बर. हम्म. बर, पूर्ण ग्रुपमध्ये बैल.
हो.
बर, विक्रीता वगैरे ती काय तुमचा पण?
नाही नाही, विक्रीचा काय विषय नाही, विक्री नाही होणार, एवढा लाडानं वाढवला आहे, विक्री करेल कसं.
हां, नाही का? हां हां. <laughs> नाही, हे विचारण्याचं कारण काय असतं, एखाद्या जर असं गरीब कुटुंबातील व्यक्तीला त्याचा फायदा व्हावा, प्रत्येकाचे वैयक्तिक निर्णय असतात तो.
<laughs>
तर मित्रांनो, रायफल पळाला, पहिला गुलाल आहे आणि मलाही चांगलं वाटतंय की एक नवीन जो चमकणारा सितारा असा बैलगाड्यात येत असतो, पहिला गुलाल होत असतो मोठ्या मैदानात. तर तुमच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. ही निश्चित अंत नाही, ही खरी सुरुवात आहे आणि तुम्हाला चांगलं यश देईल. आणि जसं रायफल नावाप्रमाणे रायफल, तर रायफलच्या गोळीप्रमाणे त्याचं स्पीड वाढेल आणि तुम्हाला जसं आत्ता नेहमी लाल करूनच आणता ना, मग त्याला तसंच गुलालानं लाल करत राहू आणि तुम्हाला यश मिळो अशी आपण प्रार्थना करू.
हो, लाल करून आणतो.
काय सांगाल शेवटी जाता जाता बैलाविषयी काय सांगाल?
बैलाविषयी काय सांगायला तेवढं कमीच आहे.
हम्म.
आणि एवढा जीव लावला आम्ही सगळ्यांनी बैलांना, म्हणजे घरच्यांनी पण, आम्ही मुलांनीच नाही फक्त घरच्यांनी पण. आम्ही मैदानावर कुठे गेलो तर घरच्यांचा फोन येतो, काय झालं, पळला का आपला रायफल, कशी गाडी पळली, काय झालं. तर आज पहिल्यांदा इतका आनंदानं आम्हाला घरच्यांना सांगायला बरं वाटलं की आज आपला रायफल गुलालात राहिला.
सगळ्यात जास्त त्याच्या ते हर्षदच्या आज ज्यावेळेस सीमेला निकाल पुकारला का नाही,
आणि इथनं आता सुरुवात होईल.
हम्म.
डोळ्यात पाणी उभं राहिलो. त्याच्याकडे बैल सांभाळायला असतो ना कंटिन्यू, म्हणजे त्याच्याकडेच असतो,
बैलच.
हम्म.
तर तो आज भरपूर म्हणजे भरपूर खुश झाला.
हम्म. सांगा भावना.
नाही म्हणजे रायफल ही घरी एक नंबर, म्हणजे शांत, काहीच करणार नाही. एका दहाव्या म्हटलं तरी येणार, काय करणार नाही. मैदानात आला की थोडा इकडं तिकडं करतो, पण घरी कुणालाच म्हणजे घरातलं बारकं पोरगं जरी असं जवळ गेलं तरी, टांगड्यातनं गेलं तरी तो कुणालाच कधी काय करणार.
चालेल, धन्यवाद.